2026 पंचायत समिती आणि झेडपी मोहोळ तालुका इलेक्शन लागलेलं आहे. याच्यामध्ये जे आपलं औंढी गाव आहे ते पेनूर झेडपी गटामध्ये येते. तर आता इलेक्शन लागलेलं आहे सर, काय सांगाल एकूणच परिस्थिती?
जिल्हा परिषद गट 27 पेनूर या गटातून रामदास महादेव चौरे हे अधिकृत उमेदवार म्हणून भाजपचे उमेदवार आहेत. त्यांच्यासाठी म्हणाल तर पूर्ण गटामध्ये 10 गावामध्ये अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा प्रतिसाद आहे. भाजपचं विकासाचं व्हिजन घेऊन रामदास भाई यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. गेली 4 वर्ष हे या गटामध्ये अथक परिश्रम घेत आहेत. पानंद रस्ते असतील, कॅनालचे रस्ते असतील, शिवेचे रस्ते असतील आणि इतर रस्ते असतील, त्या रस्त्यावर अतिशय चांगल्या प्रकारचं काम औंढीमध्ये केलेलं आहे, टाकळीमध्ये केलेलं आहे आणि अंकुलीमध्ये देखील झालेलं आहे. शिवाय त्यांच्या पेनूर गावामध्ये तर खूप चांगल्या प्रकारचं काम आहे आणि नेत्र शिबिर, तपासणी शिबिर घेतलं आहे, मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर घेतलेलं आहे. याच्यामध्ये अनेक लोकांना त्यांनी चष्मे दिलेले आहेत आणि सोलापूरमध्ये घेऊन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं ऑपरेशन केलेलं आहे. नवी दृष्टी देण्याचं काम रामदासनी केलेलं आहे.
सर, या माध्यमातून त्यांनी आणखीन एक उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिराचाही केला, त्यामध्ये ब्लँकेट वाटप आहे. एकूणच काय त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल किंवा विकास कामाबद्दल आणखीन सांगा.
रक्तदान शिबिर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दरवर्षी रक्तदान शिबिर होत आहे. चालू वर्षी औंढीमध्ये अंगद बापूंच्या नेतृत्वाखाली मारुतीच्या देवळामध्ये रक्तदान शिबिर झालं. त्यामध्ये 117 तरुणांनी रामदास भाईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान केलेलं आहे. ही विशेष बाब आहे. अनेक तरुण रामदास भाईंच्या व्यक्तिमत्वावर अत्यंत खुश आहेत. त्यांचा तो निष्पृह स्वभाव, संयमी स्वभाव आणि काम करण्याची अत्यंत चांगल्या प्रकारची धडपड आणि उमदं व्यक्तिमत्व म्हणून आमच्या गावातील म्हणजे औंढीतील तरुण अत्यंत जिव्हाळ्यानं त्यांच्या पाठीशी उभे आहेत.
एकूणच यावेळेसला औंढी गावातील परिस्थिती कशा पद्धतीची असेल सर?
औंढी गावाच्या बाबतीत रामदास भाईंना सानापासून थोरापर्यंत सगळं गाव ओळख.
त्यांचे टी शर्ट प्रत्येक तरुणांच्या अंगात आहेत, लहान मुलांच्याकडे आहेत, शाळकरी विद्यार्थ्यांच्याकडे आहेत. शाळकरी मुलांसाठी गणवेश वाटप केलेलं आहे, शाळांच्यासाठी कपाटं दिलेले आहेत, बेंच दिलेले आहेत, टेबल दिलेले आहेत. असे शैक्षणिक देखील त्यांचं काम अतिशय चांगल्या प्रकारचं
रामदासभाईंचं एवढं काम चांगलं आहे, पण मात्र विरोधकाचं असं कुठल्याही पद्धतीचं काम या पेनूर झेडपी गटामध्ये दिसत नाही. आता मात्र प्रचार त्यांचा उलटा किंवा एकदम जोमात किंवा मोठे रेस लावून केला जातोय. काय सांगाल एकूणच?
आहे. रामदासभाईच्या विरोधात असलेले त्यांच्याच गावातले उमेदवार आहेत. त्यांचा परिचय औंढीला नाही, टाकळीला नाही किंवा या गटामध्ये बिलकुल परिचय नाही. परंतु भडक बोलणं आणि स्फोटक बोलणं आणि निवडणुकीची दिशाच बदलणं अशा प्रकारचं ते काम करतायत. त्या स्फोटक बोलण्यामुळं लोकांना वाटतं की हे खरं आहे, पण तसं नाही. ते रामदासभाई सारखा स्वज्वळ उमेदवार या गटाला मिळालाय हे या गटाचं सद्भाग्य आहे आणि त्यामुळं रामदासभाई 100% निवडून येत आहेत. आमचं तर मत असं आहे की तालुक्यात 6 उमेदवारांपैकी रामदासभाई हे पहिले क्रमांकाचे उमेदवार असतील.
विरोधकाच्या ह्या जो प्रचार आहे त्याला मतदार किंवा आपले प्रचाराची दिशा काय बदलत असं तुम्हाला वाटते?
नाही नाही, काही होणार नाही. आजचा मतदार अत्यंत हुशार आहे आणि मीडिया त्याच्या सोबत आहे. मीडियाचं सगळी माहिती मतदाराला आहे, मतदार पुढं आहे आणि नेते मंडळी पाठीशी आहेत, असा प्रकार आहे सध्या. आणि त्यामुळं यांच्या भूलथापाला आजचा मतदार तरुण वर्ग बळी पडणार नाही. तो अत्यंत पारखून उमेदवार घेणार आणि पारखून निवडून देणार. रामदासभाई यांची वर्णी 100% आहे.
आपण एकूणच मतदारांना किंवा आपल्या भागातील जनतेला आपण काय आव्हान करायचं?
आमच्या भागातल्या या गटातल्या तमाम जनतेला, मतदारांना आणि तरुण मित्रांना मी असं आवाहन करेन की मित्रांनो, मतदार बंधू भगिनीनो, आपण अत्यंत चोखंदळ आहात, तुम्ही अत्यंत विचारशील आहात आणि तुमच्या हातात आता उद्याचा जिल्हा परिषदेचा सदस्य, पंचायत समितीचा सदस्य निवडण्याची शक्ती तुमच्या हातात आलेली आहे. तेव्हा विवेक ठेवून आणि पारख करून आपण मतदान करावं आणि रामदास भाई सारख्या संयमी, शांत, निस्वार्थ आणि झोकून देऊन सेवा करणाऱ्या उमेदवाराची आपण निश्चितपणानं निवड करावी अशा प्रकारचं मी आवाहन करेन.
केंद्रात आणि राज्यात सुद्धा बीजेपीची सत्ता आहे, मात्र कालच्या नगरपालिकेच्या इलेक्शनच्या वेळेसला सुद्धा एक चांगलं त्यांना यश मिळालं. मात्र जो विरोधक आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या हातून या भागामध्ये किंवा तशा पद्धतीचा निधी मिळेल का, काय वाटतंय तुम्हाला?
निधीच्या बाबतीत काही अडचण नाही. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गोरे साहेब हे अत्यंत हुशार व्यक्तिमत्व आहे. त्यांनी ठाण मांडून सोलापूर शहराचं महानगरपालिकेची लढाई जिंकलेली आहे आणि आत्ता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये देखील गोरे भाऊ निश्चितपणानं ही लढाई जिंकण्यामध्ये यशस्वी होणार आहेत, कारण त्यांचं विजन हे विकासाचं आहे. पालकमंत्री या नात्याने त्यांनी अनेक ठिकाणी विशेषतः पेनूर गटामध्ये भरपूर निधी वितरित केलेला आहे. तो आपल्याला निवडणुकीनंतर कामकाज करताना दिसेलच.
चालू विद्यमान आमदारांनी कालच्या वेळेस सुद्धा मोठा प्रचार केला, मात्र तशा पद्धतीचा विकास निधी या मोहोळ तालुक्यामध्ये कुठेही आणलेला दिसत नाही किंवा त्या पद्धतीचा विकास झालेला दिसत नाही. काय सांगाल?
चालू विद्यमान आमदार निवडून जाऊन साधारण 13-14 महिने झालेले आहेत. या 14 महिन्यामध्ये मला सांगा कुठलं काम चालू आहे त्यांनी केलेलं? अजिबात नाही. तेरेमार्गेचा रोड आमदार माने तात्यांचा आहे. आमचा बेगमपूर वैरागपर्यंतचा रस्ता आमदार तात्यांचा आहे. त्याचबरोबर इकडं आडवाटीला आमच्या औंढी अंकोलीचा रस्ता तो देखील माननीय आमदार तात्यांचा आहे. आणि इकडं बाकी तालुक्यामध्ये जी कामं आपल्याला दिसतात ती आदरणीय तात्यांनी मंजूर केलेलीच कामं सध्या सुरू आहेत. विद्यमान आमदारांचं कुठेही काम आपल्याला दिसत नाही.
विरोधकांना जे सांगतायत त्या पद्धतीचा निधी मिळेल काय?
बिलकुल मिळणार नाही. विरोधक जे बोलतायत ना, कुठून निधी आणणार, कुठल्या हेडमधनं निधी आणणार, सांगा म्हणा त्यांना कुठून आणायचा. नाही चालणार, निधीच उपलब्ध होऊ शकत नाही त्यांना.
आम्ही भाजप सत्तेत आहोत, पालकमंत्री आमचे आहेत, राज्यात सरकार आहे आणि आमचे माजी आमदार माननीय राजनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तमरित्या कामकाज सुरू आहे. त्यामुळं आम्ही जेवढा निधी आणू शकतो तेवढा निधी विरोधकांना मिळणे शक्य नाही.